देवाचं नाव आणि देव.
कोण कोण?
देव आणि देवाचं नाव या दोन्हीचं काय मिलन. काला शब्दाचा अर्थ आपण अनेक वेळेला ऐकलेला आहे. काला म्हणजे मिलन. कुणा कुणाचं मिलन? देव आणि देवाच्या नावाचं मिलन. आता आपली नाव आणि एकंदरीत आपलं वागणं कसं कसं कीच का कसं कसं कीच आहे, त्यामुळे हे नको.
नामरूपी नाही मेळ, नामरूपी नाही मेळ, नामरूपी नाही मेळ, अवघा वाचेचा गोंधळ.
हा त्या अवघा वाचेचा गोंधळ कसं आहे देवाचं तसं. देवाची हजारला हजार नावं विष्णू सहस्त्रनाम पितामह भीष्मानं सांगितली. हजारला हजार नावाची शब्दोत्पत्ती पक्षासहित अर्थाची भूमिका आद्य जगद्गुरु शंकराचार्यांनी भाष्यातून स्पष्ट केली. प्रत्येक नावाचा शब्दोत्पत्ती पक्षासहित अर्थ निराकरण केले. असं औपचारिक पद्धत नाही. देवाचं एकंदरीत वागणं आणि त्याचं नाव दोन्हीच मॅचिंग केली.
काय
प्रत्येक नावाचा अर्थ केला. म्हणजे मुद्दा काय? देव आणि देवाची नावाची दोन्हीची कशी सार्थकता आहे.
काय
अर्थभरित नाव आहे. देवाचं एकंदरीत पूर्ण जीवन किंबहुना वागणं आणि त्याची ठेवलेली नाव, ह्या दोन्हीचं काय मिलनसार पद्धत आहे. पण दोन्हीची एक जीव व्हावा लागतो.
कुणा कुणाचा?
देवाने देवाच्या नावात
कशाप्रमाणे?
खिचडीप्रमाणे. खिचडीमध्ये जसा तांदळाचा आणि डाळीचा काय झाला पाहिजे? एक जीव. आणि तांदळाचा आणि डाळीचा एक जीव कोण करतोय?
कोण करते?
पाणी करतंय. पाणी. हा पाणी दोन्हीला बी गरम करत आणि दोन्ही गरम झाली की दोन्ही ऑटोमॅटिक एकमेकात काय होतात? थेट होऊन जातात. डाळीचा अंश तांदळात आणि तांदळाचा अंश डाळी.
तस
देव आणि देवाच्या नावाची एकता, समरसता, किंबहुना ऐक्य
कोण करतय?
कोण? त्याचं नाव आहे प्रेम. कारण प्रेमाचा खानदानी धंदा काय?
प्रेम प्रीतीचे बांधणे न तुटे काही केले, न तुटे काही केले.
प्रेम सुटे काही.